HF पहिलारू चार दात वासरी रात्री जनलेली. चालू खाली गोरा आहे. रात्री खाली झाली आहे. जारबीर व्यवस्थित पडलेला आहे. प्युअर HF पहिलारू चारच दात वासरी. गाय मोठी आहे. चल चल पुढे हळूहळू. खाली गोरा झालेला आहे. पहाटे 4:30 वाजता जनलेली आहे. जारबीर व्यवस्थित पडला. गाय अतिशय मोठी, चारच दात वासरी आहे. Pure HF. चल गा. गाय मोठी व अतिशय गरीब, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. बांधव. चल. चल ग.